आयला आता आहे ना लाल कांद्याचं रोप टाकलंय, मस्त रोप झालंय बरं का. ते अंगचं आता ते काही लावलंय, काही लावायचं राहिलंय. आता हे बरोबर हे काढा येतील आणि हे लावा येईल रांगडे कांदे. चल आता राळू नाही झालं, आता आहे ना जातो मोटर चालू करतो, म्हणजे मग याला मुंग्या याचणार नाही, लगेच भरून देतो. त्याला आता लाईट आली का काय पाहावं लागल, तेवढं तरी म्हणजे भरून घेतलं का डोक्याचा ताणच मिटला याचा बी. अरे ही आजची गावात गेली, आता तिला महिन्याची महिन्याला काय थोबाड आला तिच्या, काय होतं कायम ती ब्युटी पार्लर आहेच, ते ब्युटी पार्लर एक महिना झाला का आहेच ब्युटी पार्लर. अरे काय बाया आहे यांच्या तोंडांना काय झोंबत आहे का काय उठत आहे काय माहिती बुवा, काय समजत नाही. जाऊ दे चल, यांचं काय आहे ते बरं आहे, बाई माणसंच ते. ओम नमा भगवती का तुझा काने आवाज आला, हरी रामा हरी राया ना काने आवाज आला का तुझा गवळी दादा झाला ना, हरी रामा हरी राया ना. ओम नमा भगवती का तुझा काने आवाज आला, हरी रामा हरी राया ना.
काय या माणसाच्या पायाला एवढा भवरा आहे का काही कळतच नाही. सांगून गेले ते का लवकर या घरी, सांगून सुद्धा हे माणूस असा ना वागत नाही ना धाडाचा, म्हणून संताप येऊन जातो. मी आहे म्हणून टिकले, नाही तर बाबा देवा एखादी दुसरी असती तर कशी राहते रे देवा.
अरे बाई गावात गेली होती, येऊन बसली वाटतं दारात बर का. आज आली ग?
मी इकडेच पाहू राहिले वाट तुमची.
नाही मी या मधल्या बांधण आलो.
बसा.
हा केशव होता ना मागचा जोडी, मग
हा तो कधी नाही राहत, तो कधी नाही राहत.
हा तो म्हण चाललो मी मळ्यात यायचंय, मग येऊ दे मला, मग आलो. आली गावातून कवा?
मग आता अर्धा तास होत आलाय.
अर्ध्या तास झाला. आणि काय ग उठली का महिन्याची महिन्याला त्या ब्युटी पार्लर करती, काय होतं तुमच्या तोंडांना असं?
आता तुम्हाला खरं सांगू का, मी काय पार्लरला गेलेच नव्हते.
हं? मग मला वाटतं ब्युटी पार्लरला गेली.
हा तुम्हाला येऊन जाऊन तेच डान्स भरेले.
तसं नाही अगं, त्या ब्युटी पार्लरला जाऊ जाऊ सोन्यासारख्या तोंडाचा नाश करून घेऊ राहिल्या तुम्ही.
हा बस एवढंच ऐकायचं बाकी राहिलं होतं.
हं? त्याच्यापेक्षा मग ब्युटी पार्लरला जाण्यापेक्षा तुला एक सोपा उपाय देऊ का?
मला काहीच उपाय नाही लागत, मला काय म्हणायचं ते ऐका आधी.
तू जेवढी गोरी ना तेवढी गोरी होशील, फक्त शान चोळायचं.
मला नाही ऐकायचं.
हा पाय मग माय आजची कशी दिसत.
तुम्ही चोळा ना मग माझ्यासारखे चोळा ना.
अरे पण मी कधी आम्हाला ती सवयच नाही ना.
बरं ते जाऊ द्या, मी काय म्हणून राहिले, मी काय पार्लरला गेले नव्हते, मी ना गावात गुरुजीकडे गेले होते.
हा बोल. हम्म. काय हा तुला काय डोक्यात आलं एखाद्याचं काय लग्न काढायचंय का?
हो का गुरुजी का फक्त लग्नच लावत्या का?
मग आता दुसरं काय विचारणार होत?
हे आपल्या घरातलंच पाहायला गेले होते मी.
आपल्या घरात कोणचं भूत शिरलं काय?
काय सांगता येत नाही. बरं ते जाऊ द्या, मी काय म्हणे ऐकणार आहे का?
हा हा मग ऐकायला ते बसलोय तो आपण ऐक.
तुमचा वारा चालू झाला का झाला?
नाही नाही सांग बाई सांग, तो मनातलं सांग.
नाही नाही, आता मा मनातलं सांगायचंय मला.
सांग ना बाई, मी ऐकाय बसेलच आहे.
अहो आपल्या घरामध्ये सुख लागत नाही, पैसा टिकत नाही, धडा आपल्याला पोरसर व्हाय ना, लोक किती बोला त्या.
हा नाही बा. हम्म.
हा
हा बोला त्या लोक तर मला काय म्हणते माहितीये का, ती तुमची आजची का वांजुटीचे काय नु. अरे डायरेक्ट आईला पण डायरेक्ट म्हणते माहीच मित्र ग.
त्याचं थोबड फोडायचं ना.
मग कस काय काय बोलता येत नाही ना, मरून पाणी होतं गास टाइम.
हा बरं ते जाऊ द्या, मला आहे ना त्या आहे ना हौसाबाईने सांगितलं होतं जाऊन एकदा पाहुणे म्हणे, मग मी गेले होते.
हम्म हम्म हम्म. मग काय म्हणा गुरु?
ते बोलले तुमच्या घराला पितृदोषी
ह्याला आपल्या घरातलं कोणी जायलाही नाही.
जाईल ते तुमची आई.
कोण? हा म्हातारी जायले.
मग तिचा आत्या नाही पत्त्या नाही, आता 1.5 वर्ष होऊन गेले, हाय का गेली ते माहित नाही.
आईले नाही आता ती काशीला तिकडे गेली, कुणी का गेली का कायमचीच गेली काय माहिती आता ते कोणाला माहिती. मग गुरु बोलले असतील ना गेली का काय.
हा ते बोलले ना म्हणे तुम्ही सरळ साधं सोपं आई नवमीला आहे ना त्यांचं पित्र घालून टाका.
हा का?
हा तुमच्या घरात शांतता लागन, सुख लागन, तुम्हाला पोरसर होईन, तुमच्या सगळ्या आडी अडचणी दूर होतील.
गालीत जाऊ ना म्हणा मग.
मग उद्याच्या आई नवमी.
उद्या आहे का?
हा
मग लगेच घालून टाकायचे.
मग का पुढच्या आई नवमीची वाट पाहिजे का?
चालेल बुवा, मग काय असं बुवा पितृदोष असू शकतो बर का.
मग असू शकतं म्हणजे हायचे तुमचे काय म्हणताय ना तुमचे गेले ते आणि आपल्याला भोगावं लागू राहिलं.
हा बरोबर आहे, चालेल दे.
जाताने जात सुखाने जाते नाही
आईला जाऊ दे, तिचं मरणच काशी तीर्थात होत.
ते आपल्याला काय माहिती आता काशीतच मेली का दुसरी का मेली, ना सांगून तर जायचं का नाही मी चालले म्हणून.
जाऊ दे आता, झालंय ना तिचं बरं वाईट बरं झालं.
बरं मी ना यादी करून ठेवली, तुम्ही जा आणि ती सामान घेऊन या सगळं बरं का.
हम्म. हा दे ना माक या दे पाच इकडं मिकडं काय असेल ते दे. आयलं म्हणजे हा बरोबर गुरूंना कळालं वाटतं बरं का, तुमच्या घराला पितृदोष आहे म्हणल्यावर म्हातारी जायलेच असावं बरं का तिकडच.
आणि सगळं ना मला त्यांनी सांगितलं जे जे तुमच्या म्हातारीच्या आवडीचं होतं का तेच तेच करायचं.
आवडी काय म्हातारी मिसरी लावायची.
हा मिसरी आणि ती ती एक कोणती तांबाखू येत होती पा ती जाड.
हा, ती नेवला बिवला असल.
हा ती. आणि येतानी ते छोटे वांगे ना राहत का ताजे ताजे, हा ते भरेल वांगे करायला ते घेऊन या.
हा गावठी.
एवढं असे ते वांगे भेटत बघ काटाळे, ते पण घेऊन या. ते कशाला आणाल वांगे बटाट्याची फोडी करायला.
बर.
आणि ते मोठं वांग ना भरताचं,
हा ते बंगाल वांग.
हा ते बंगाळ वांग आहे ना पुरणपोळी टाकायला ते घेऊन या.
बर.
आणि भजे काढायला ते बारीक वांगे नाही राहत का एवढे एवढे, ते घेऊन या.
हा राहते राहते.
म्हणजे सगळं तुमच्या म्हातारीच्या आवडीचं होऊन जाईल, डोक्याला ताणच नको. आणि ही यादी
चालेल चालेल. सगळं लिहून दिलं ना?
सगळं लिहिलंय मी त्याच्यावर.
मग पैसे नाही दिले तो?
पैसे आता तो उधारी ठेवा, त्याला म्हणा देतो म्हणा आमची कोथिंबीर गेल्यावर.
दिल का उद्या?
मग देईल देईल ते काका चांगले द्या, ते माझं नाव सांगा नाही तर म्हणा तुमच्या लेकीने सांगितलं म्हणा एवढं सगळं.
बर बर चालेल.
हां आणि लवकर या.
हा येतो ना मी, बाजार केला का मांग चालू.
हां आणि ऐका महत्वाचं ते राहिलं, ती शरद भाऊची बायको नाही का,
हा स्वाती.
हां तिला म्हणा तुला उपवास करू सांगितलं म्हणा आमच्या घरी उद्याला.
बर बर.
आता सांगू ना दोनदा तीनदा सांगा तेव्हा लक्षात राहील.
अगं तिच्या दारा पाहून जाणार आहे ना मी, सांगतो ना.
म्हणजे म्हातारीच्या नावाचं तिला जेवू घालू.
चालेल.
लवकर या, मी तर एखादं लुगडं बिगडं काढून ठेवते,
हा चालेल. का बरं?
मग ते द्यावं लागत ना.
म्हणजे उपवास करूला लुगड?
हा मग
हा दे, चाल तुला काय करायचं ते कर.
मग तुमच्या म्हातारीची पिढा जाईल ना घरातून.
हा बरोबर आहे. जाऊ का?
हा आणि लवकर या.
येतो ना बाई, काही ते एवढं बाजार आणतो तर दम निघल ना.
हा
करमत नाही का माझ्याशिवाय तुला?
नाही मला गंज करमत, पण ते बाजाराशिवाय मला करमणार नाही. तुम्ही काय आणि एक आणायला आणि एक दुकानात ठेवा.
नाही मी अर्ध्या तासात आलो बस.
आणि त्याला म्हणा एक तेलाचा डबा वेगळा सांगितला.
आता डबा डबा आणायचा.
हा मग मग ते वडे बिडे काढावं लागतील ना.
आणतो बाई आणतो.
हा मग जा. आणि काळी उडदाची डाळ आठवणीने आणा, ते वडे काढायला, नाही तर येत असं तोंड घेऊन. चल बाई, एकदाची ती म्हातारी जेव घातली ना डोक्याला वैताग. गेली तर गेली, सोयीची नाही गेली, एवढी पिढा मागं लावून गेली. म्हणलं बरं मग आयुष्य सुखात चालू आहे. कशी होती काय माहिती पालथ्या पायाची.
बाई जनावर तिकडे बांधून ठेवले, आता चरतीन तिथं चांगले. आता काय करते, घरी जाते, स्वयंपाक करते. यांचा यायचा टाईम झालाय, परत टाईम गिळायला नाही दिला ना तर गागत बसून घेणं त्यांनाच.
अ वहिनी, कुठे गेल त्या?
काय बिनू भाऊ? हा हे जनावर बांधायला गेले होते तिकडं.
हा का?
हां.
अहो तुमच्या घराला नेमकं कुलूप होत. हा उद्या आहे ना जेवण करा या.
काय हो?
म्हातारीची आई हो नो मी.
काय बिनू भाऊ?
हा
पण म्हातारीची काय मौत नाही झाली, दहावं नाही झालं, वर्ष श्राद्ध नाही झालं.
अगं मला काहीच माहित नाही वहिनी, पण ही आरची ना गुरुंक गेली बर का वहिनी.
हां हां हां
गुरूंनी सांगितलं तिला तुमच्या घराला आहे ना पितृदोष आहे म्हणा.
हां, तुमच्या घराला का?
हा.
पण तुम्ही म्हातारीला शोधायचा प्रयत्न नाही केला?
अहो मस्क्याला तरी नाही गावासली कुठं.
मग शेवट घरात काय झालं, पैसा थांबाना, काहीच व्हायना, सुख शांती भेटाना.
हा का?
मग हिला कोणत्या तरी यमुनाबाईना का त्यांनी सांगितलं कोणा, ही गेली मग गुरुंक.
हां हां.
मग ते म्हण पितृदोष लागले.
हा का? काय सांगा आता कुठं काय झालंय असं?
नाही, पेपरला बातमी दिली, टीव्हीला न्यूज दिली, बरोबर, आणि मोबाईलला सुद्धा टाकलं होतं बा आमची म्हातारी हरवली.
हां हां. हा का?
आणि तरी नाही गाव असली.
नाही ना, माणूस एक महिना जाईन, 2 महिना जाईन, एवढं 1.5 वर्ष थोडी जाणार आहे कुठं.
हो, लईत लई 6 महिने जाईल, 1.5 वर्ष होऊन गेलंय आता त्या गोष्टीला.
हाय ना.
मग गुरूंनी सांगितलं असं असं करायला. मग आता चाललो मी गावात बाजाराला.
पण का पिन भाऊ, जशी म्हातारी गेल्यापासून तुमच्या मागे साडेसातीच लागली आहे ना, काही ना काही होच राहिले.
हा ना, अरे काही ना काही काय सांगते आता परपंचात कुठं ना कुठं डवळ येतीच.
हां हां.
बर का हो, आजची म्हण दुसरं काय कोणाला सांगू नका, स्वतः वहिनींना सांगा.
बरं बरं, येईल ना मी.
याल ना?
हां. का पिन भाऊ, मग किती वाजता यायचंय?
हा बोल. तुम्ही 10ला या वहिनी.
10 वाजता?
हा 10ला.
बरं बरं, चालेल, येते.
जाऊ का मग, मी बाजार घेऊन येतो.
हां, पित्राचाच बाजार करायला चालले का?
हा ते चाललं बा, दिली तिने यादी लिहून, तेवढा करून आणतो.
हां हां, या या. हां हां हां. आता हा पिनू सुमन आईचे पित्र घालणार आहे. पहिल्यांदा पित्र म्हटलं मस्त तामझाम राहीन तिचा. हां, जेवणामध्ये काय राहतं? वडे राहत्या, पातोड्याची भाजी राहील, खीर राहील, मिक्स भाजी राहील, भजे राहतील. लय भारी जेवण राहील गड्यानं. तर उद्या सकाळी जाते, मी टिचून हाण येते आणि त्यांना डबा भरून घेऊन येते. चला आता या येते ना, आता स्वयंपाकाला बिलगायला लागेल मला.
आईला आता आहे ना घास फेकाय लागल. आजचे आजचे इकडे ये ना, ताटले आण.
काय हो?
निवत बिवत भरला का?
हा, डांगरस पान आणलं का?
हा आणलं तर.
हे दोनच फुलं भेटले आपल्या झाडाला.
हा बरी. उपास करू आला का नाही?
नाही अजून नाही आलं, येऊ राहिले, फोन लावला होता मी.
झालाय स्वयंपाक? ओके.
सगळं झालंय.
आता काय फक्त घास फेकायचं.
घास प्याकायचा आणि त्यांना जेव घालायचं, नंतर आपण जेवण करू.
बर बर. आणि मग ते घासाचं ते पोळ्या पिळ्या खीर बीर.
आता ते मी करू का?
हा तू तो हाताना दे, म्हणजे मग म्हातारीचा जीव वातात वाहू.
पण एक गोष्ट राहिली ना, ती मला जमतच नाही.
काय? काय नाही?
ते मिसळ फुकायचं.
हा मिसरी कच्ची दे ना, तशी फेकून देऊ आपण.
तुमची म्हातारी भाजी लावायची ना.
नाही नाही जाऊ दे, तशी चालेल, निवदाल चालते.
चालेल चालते ना, ते एक तर मला फुकता येत नाही काही नाही.
हा
हा
नाही नाही मी फेक येतो बरोबर.
बरं या मधी.
हा आलो आलो.
चाल बाई, चालायला सुद्धा ताकद नाही राहिली. रात्री काय जेवले नाही, सकाळचा चहा सुद्धा नाही पिले मी. हां, कधी 10 वाजून असं झालं होतं मला. या अर्चनाने आता फोन केला, लगेच घरातून निघाले. आता मस्त ताव हाणे ते जेवणावर.
जय बिरोबा महाराजा, सुखी ठेव बाबा. रंग सुद्धा द्यायला नाही, मंदिर फार खराब झालंय असं.
हो बाबू, हे कोण आहे? सुमन आईच वाटत आहे. बाई, तिचं भूत आहे का काय?
काय ग चिमटे का घेते मला?
बाबू, भूत, भूत!
बाई ये येड जाऊन याला काय अक्कल आहे का? भूत भूत म्हणून बा पळ सुटली खुशाल, म्हणजे मी काय भूत आहे का? बिन आकल्या बा पुरी राहते बाई आताच्या, काय उपयोग नाही यांच्यावाला. चल जाऊ दे घरी आता. बिरोबा महाराजा सुखी ठेव बाबा.
चाल ग, चाल ना आता म्हातारी पहिली जेव घालू. दरी असं धर, पहिलं पाणी शिपडी तो
हा शिपडा धरा, काय करायचं करा.
आणि पदर बिदर घे.
आता
अग तेवढीच म्हातारी होती बाई मला.
धरा. अरे घे, कुठं इडं पाहिलंय काय नदी म्हातारी बी.
पदर तर घे. अरे म्हातारी पाहिला नाही, पण तिचा जीव कुठं तरी फिरतच असेल ना. जीव येतो माणसाची काय, एकदा आत्मा कुडीतून निघून गेला संपला, पण आत्मा पाहतो.
आता घेतलाय ना.
आता मी तू पाव पाव कर, मी पाणी फिकेत राहतो.
हा मी नाही रिकामी करायला, ती का मग ऐकत होती.
पाव पाव पाव
येते का नाही?
येईल येईल, थोडा दम काढ.
तुम्ही पाणी फेकू राहिले का मला वल्ल करू राहिले?
धर ना असं धर ना बाई. पाव पाव. म्हातारीला फुलं लय आवडायचे पाय बर.
ते सगळं खाली पडू राहिलं.
जाऊ दे. पाव पाव पाव. हे काव हा काहीतरी म्हणतोय ना.
हो पाव का काव? मग कोणाला पाव?
हा म्हणजे ये बा कावळ्याला म्हणतो.
काव काव म्हणा ना मग.
हा काव काव. आजचे अगं जिवंतपणी तिला तो उपाशी मारलं, तू तरी टाक एखाद दोन घास.
हा का, तुम्ही पाहिलं होते का? 3-3 टाइम खाऊ घालतो ते मी.
हा गालीत होती, पण ते लई ना भांडणं व्हायचे तुमचे. धर जाऊ दे तिच्या.
काय म्हणू, काव म्हणू का पाव म्हणू आता?
हा काय काव म्हण ना, काव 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 काव.
तुम्हीच म्हणा.
अरे तुला घास तरी वर जाऊ राहिला का आजची?
आता तेवढी मी हाईट नाही ना.
जर आईला, आईच्या पाया पड, आईला म्हणा घे घास, काय चुकलं बुकलं तर घे माफ करून.
माहित नव्हतं म्हणा इतक्या दिवस, आम्हाला गुरूंनी सांगितलं म्हणून ज्ञान आलं.
हा, मी नाही म्हणणार रिकामी. आता इथपर्यंत छळलं, इडून पुढं नका छळू.
हा, वाहू दे आम्हाला कुत्र मांजर.
कुत्र मांजर का आला?
आपल्याला पोर सोर.
मग असं नीट म्हणा ना.
हा, मग असं सांग बो आईला, आईचा जीव तळमत असल माहितीये का? फेक फेक, पाव पाव
देवा धरा, तुम्ही टाका आता.
दरी
एक कावळा दिसाना.
पाव. कावळाय दिसा ना. पाव पाव झाला, अजून बनवायला लागत काय काय.
हो, अजून मला भूक लागली, आता मी जेवण करून घेईन बरं ती बाई आल्यावर.
हा थांब, येईल येईल, उपवास करू येणार आहे. काय ग, काय झालं तुला?
हो, तुमच्या आई कधी जिवंतपणे आली नाही खाली, मरत झाल्यावर आली का काय?
कुठं आहे
हे बघा ना भूत.
आई तू? इडा.
मी भूत वाहून आले ना.
बापरे, भूत आहे तुमची आई.
ए आई भूत नाही ए आई.
तिनं लय भाकरी घातल्या मला जित्यापणी, म्हणून ती वाट पाहत होती कवा जाईन आणि मी कवा मोकळी होईन.
आई अगं 1.5 वर्ष झालं, तीच काल गुरुंक गेली ती. गुरु म्हण आयव नोमीला म्हातारीचे पित्र घाला म्हणून तुला बोलावलं.
असं का?
अहो, तुम्ही भूताशी काय बोलू राहिले? तुमची आई नाही ती.
मग भूत आहे काय?
मग भूत आहे ना ते.
अरे भूत नाही बोलणार डायरेक्ट.
तुम्ही येडे का हो?
नाही नाही, तुझ्या मनात येत असेल काही.
मग 1.5 वर्षापासून जाईल ना, आता कसे काय येणार आहे?
विचारी तो आईला, थांब ना. आई 1.5 वर्ष कुठं होती?
तिला विचार ना कुठं होते.
काय ग आजचे तुला माहित होत ना?
मला काय माहिती, मला आताच माहित झाले. पागल झाले काय तुम्ही?
तो विचारलं का तिला कोण्या दिवशी का मी इकडं तिकडं जातोय का माझे कायमची घरात राहते, आज कुठं गेली का पाहुण्याच्या घरी गेली का रावळ्याच्या घरी गेली का कोण्या मावशी का मामा का गेली, विचारलं?
तुम्ही तर सगळे जाऊन आले होते ना.
आईला ते तर मग तिकडे कोणीच नव्हतं.
कोणी नव्हतं. मग तिनं काय केलं तिला विचार आधी.
काय तो कुठं म्हातारी बांधून ठेवली होती काय?
मी काय केलंय? मी काला बांधू?
अरे हात धरून मला फरा फरा वडलं बाहेर आणि बाहेर काढून दिलं. जर माय पायरी चढली तर पाय म्हण. आणि आता माय मी घाली ती काय तू?
मग
अगं तुला मी सुखानं खाऊन देणार नाही एवढं लक्षात ठेव.
म्हणूनच नाही, भूतच आहे ते, खरं नाहीये. तुमच्या इथं ना भांडणच व्हायला नव्हतं,
मी भूतच आहे ना.
हा
भांडणच व्हायला नव्हतं तुमच्या इथं, राग राग गेली होती.
आजचे तू एक तर लई बाईल बुद्धी बर का. तू अशी बोलते अशी बोलते, इकूनचा तू काय कर.
तू ये ना मला चिनपटानं पाणी पाहिलं. अरे मी एवढा बनूबनीचा संसार करून ठेवले घरामध्ये, मला चमचा नाही ना दिला तो, पण तुला आहे ना तुला हागायचं डबडं सुद्धा भेटणार नाही एवढं ध्यानात ठेव. हाल हाल होतीन तू.
अगं आई माई काय हाल होणार रे आता, तिनाच गुरुं कोण तीत काढून आणली म्हणून मी हे केले नव्हते.
अरे खायसा तुला नव्हती का अक्कल? हा तुझ्यासाठी काय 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 केलंय म्या.
अहो तुम्ही 1.5 वर्षापासून होत्या कुठं?
आता मस मला जग दावलं, पण मग तू नव्हतीच ना ग.
मग
1.5 वर्षापासून शोध येतोय ना आम्ही.
अहो लईनं शोधला आई तुला, लाख रुपये नुसते असे गेले.
आता लाख रुपये द्या, ते काय म्हणते ना, आता तो खरे घातले का खोटे घातले ते देवाला माहिती ना.
अरे खरंच घातले.
का तू म्हणला बरी झाली उपात गेली घरातून, आम्ही मोकळं झालो.
आपलं असं बोलणं आहे आजचं.
आम्ही असं बोललो नाही, उलट आम्ही तुमचं पाहते मला.
आता बोलले का नाही ते देवाला माहिती. माय पाठ मला दिसती का तुही पाठ तुला दिसती?
अरे आई तू नव्हती तर आम्ही दोघं नवरा बायको जेवत नव्हतो.
अरे बाबा, म्हणूनच एवढे पोचले, एवढ्या डेरी लोंबल्या, तिची लोंबली का एवढी एवढी बुरी बुसक डुक्कर झाली.
जाऊ दे आता, तिचं कामच काय घरात बसायचं.
हा
पाहिलं का तुमच्या मला काय म्हणून राहिली?
जाऊ दे म्हणू दे, आता काय करती
म्हणजे या ऐकायसाठी परत मी आले का त्या मला बोलायला?
मग आता पाय भाऊ काय नशीब मोठे तिचं.
कसे आले त्या परवडल्या असत्या.
मग त्या येतासाठी तू नोमी घालू राहिली.
जाऊ दे आता आहे ना.
पाहिलं ना, म्हणजे घातली तर घातली, ती कुणा बोलायचं नाही, घातली ती कुणा बोलायचं.
हा येतासाठी तुला कवा नोमी, तो बापाचे पित्र नाही घातले, तू नोमी घालायला निघाली.
अरे आई जाऊ दे आता, तिलाही काय आहे, ती गुरुंक जाऊन आली म्हणून तर हे उद्योग केले.
अरे गुरु काय जाऊन आली, तिला ठोकर लागली म्हणून तिला गुरुचा रस्ता दिसला. ठोकर नसती लागली ती काला गुरु गेली अशी, तिला लय
हा
कशाची ठोकर?
गुमराई होती.
कशाची ठोकर लागली तिला?
बुवा असं घरामध्ये काय चाललंय असं म्हणून,
हा थोडं वातावरण बिघडलं होत.
हा म्हणून ती गेली. तिला जर तिची आईस असती, तिला जर कुठचंच वारं नसतं लागलं, ऊन नसतं लागलं, तर ती काला गेलीस ती गुरु पाहायला.
हा बरोबर आहे तिला
हा
नाही नाही, मला त्या हाऊसा मावशी सांगितलं तर म्हणून मी गेले होते. मला कुठे एवढं हाऊस आली होती?
असं आहे.
ती हौसा मावशी माय मैत्रीण आहे, तिनं सुद्धा सत्व पाहिलं तुमच्यावालं. ती म्हणली पाव बरं हिनं सासूला किती जित्या पण ही जवळ होती तेव्हा हिनं किती सुख दिलंय आणि किती सुखाना घरामध्ये वागून दिलंय, मग हिला पाव बरं करते का नाही सासूचं.
हा मग बरं आता जाऊ दे, झालं तर झालं का रे बा.
झालं नाही तुम्हाला सोडणार नाही मी.
आले आता.
हा,
आई तू एवढे दिवस कुठे गेलती?
मला देवाना रस्ता दाखवला तशी गेले मी त्याच्या दरबारात.
पण खात काय होती ग?
मग खायला यायचं तिथं, कोणी जेवण खावणं राहत्या, ये राहत्या, परसाद पाणी राहते, त्याच्यावर काढले दिवस. भगवंतानं काय मला कमी नाही केलं.
काय भाऊ
पण जायची गरजच काय होती? इथं काय कमी होत?
हा ना, गरज नव्हती ना मला.
आता आई काय करते, मारी ती काय?
येईल मारी ती नाही, लगेच चालते वा तुम्ही मा घरातून.
हाय, तुमच्या इथे डायरेक्ट आल्याला दांडच दाखवू राहिली.
अरे आई थांब, आजचे तुला बोलायचं काय उदमान सुदमान आहे का नाही का?
काय थांबतो,
मी असं काही चुकीचं बोलले? आता घर सोडून जायची काय गरज? हेच बोलले ना.
आई तिचं बरोबर आहे.
तुला माहिती नाही काहीच. तू सुद्धा तिचा बैल झालाय, तू बैल झालाय तिच्या शब्दाच्या पुढे ना तू काही एक शब्द बोलत नाही.
झालं का आता? एवढंच ऐकायचं राहिलो.
तुम्ही ना काय बोलत होते चालत होते मला सगळं ऐकायला येत होतं, पण मी काय म्हणले एकूणचे एक आहे, लोकायला तमाशा नाही दाखवायचा म्हणून मी पोटात घातलंय सगळं.
आई आता आहे ना, हा तुला पोटात घालायच लागल आई. काय तू हे बाय आता लोक नाही इड बरी झाली मला म्हणली तिचा बैल झाला असं लोकांनी देखत तरी नको म्हणू, लोक खरंच म्हणतील असं.
का बरं नको म्हणून एवढी कशी लाज वाटते? तवा आई गेली तवा तुला लाज नाही वाटली का? आई मला मा इरात कधी गेली नाही ना, आज कशी काय गेली म्हणून.
अहो लय शोधलं.
अहो लय शोधलं म्हणजे पार आई पार. आता सांग आपल्याला.
तुम्ही काय बघायला होत्या का?
मला सगळे रिपोर्ट लागले, तू मला काही सांगू नको ना, आता बोलायला लावू नको. पाहिला निघ इडून, वाहू दे तुमचा जाळ तिकडं.
हा
हो, तुमच्या मताच्या डोक्यात फरक तर नाही पडला ना?
ती आपल्याला मारायला बसली.
हा ना रे, तिनं तर दांडा बिंड घेतलंय चांगलं.
तिचा काय भरोसा.
माय नाही फरक पडला, तुमच्या पडलाय. तुम्ही निघा इथून, माया घरात पाय द्यायचा नाही अजिबात.
अरे आई, थोडं ऐक.
काहीच नाही ऐकायचं मला, ऐकलं इतक्या दिवस.
पाय ग, ऐकलं म्हणती.
मी काय पाहू तुमच्या आई, तुम्ही बोला.
आता आम्ही जाऊन जाऊन कुठं जाणार आहे आई?
तिच्या बापाच्या इकडं मशी इष्टा काय, तिकडं खायचं ना बसून.
नाही नाही, तिडं नको, आम्ही इडच बरे आहे.
कुठं बरे?
बरे आपल्या आपल्या.
तिकडं कुठं झोपडं मांडा आणि तिकडं राहा. मा याच्यामध्ये पाय द्यायचा नाही. जोपर्यंत मी आहे ना तोपर्यंत मा याच्यात पाय द्यायचा नाही. जसं मला छळावलंय ना तसं तुम्हाला पाय आता कशी तुमची बोळवाटी करते.
काय छळ, तुम्ही तुमच्या मनानेच काय भरमोटू राहिल्या, तिकडे जाऊन काय
हं?
तुझी गेली.
परिणाम झाला काय जरासा डोक्यावर?
तू पहिला निघ. ती जाणी कशी बोलती पाय तो तोंडाव पाय कशी बोलती.
ती म्हातारी काय बोलू राहिली, खरंच डोक्यात नाही राहिली म्हातारी.
हा बिनगोरीला लाज वाटते का कशी बोलती त्याच्या देखता? हा? अगं तुला वाटत मी वागते, जगाला काहीच माहिती नाही, जगाला सारं माहिती राहतंय, पण लोक आहे ना दुईकून खेळ पाहते. माय काय तू गमत पाहते, माय तरी हातपाय संगी नाही तवर मी कडक राहणार आहे, करून खाणार आहे. तुमच्या वाणी फुकटच्या दानाची आशा नाही करणार मी. पण तुम्ही कसे खाते पाहते मी आता. जित्या नाही गोडीन मेल्यावर बन्न थोडी, जित्या पण नाही तिला तांबर पाणी पाचता आलं सोयीचं ना, आता मेल्यावर माय नोम्या घाली ती.